वारंवार येणाऱ्या तांत्रिक अडचणींमुळे शिंदखेडा तालुक्यातील रेशन दुकानदारांनी पाच ऑगस्ट रोजी आंदोलन करून ई पॉस मशीन तहसील कार्यालयामध्ये जमा केल्यात. रेशन दुकानदार संघटनेने तहसीलदारांना दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे की शासनामार्फत नव्याने देण्यात आलेल्या four G e P O S machine slow असल्याने या मशीनवर धान्य वितरण करताना मागील एक महिन्यापासून सर्व्हर डाऊन असल्यामुळे धान्य वितरण करण्यास अडथळे येत असून मशीन अजिबात सुव्यवस्थित चालत नाही. याबाबत आपणास एकोणीस सात दोन हजार चोवीस लेखी निवेदनाद्वारे कळवले होते. अद्यापर्यंत मशीन काही सुस्थितीत सुरू झाले नाही, त्यामुळे दैनंदिन धान्य वितरण प्रलंबित राहत आहे आणि स्वस्त धान्य दुकानदार आणि कार्डधारक ग्राहक यांच्यात दररोज वाद निर्माण होत असून खूप मनस्ताप वाढत आहे. या सर्व समस्यांकडे राज्य शासनाचे लक्ष वेधण्यासाठी अखिल महाराष्ट्र राज्य स्वस्त धान्य दुकानदार आणि केरोसिन परवानाधारक महासंघ लिमिटेड आज दिनांक पाच आठ दोन हजार चोवीस आपल्याकडे धान्य वितरणाचे ई पॉस मशीन स्वाधीन करीत आहोत. यापुढे सुरळीत दैनंदिन धान्य वितरणासाठी सर्व्हरची यशस्वी प्रक्रिया पूर्ण करावी, जेणेकरून सर्व्हर सुस्थितीत चालून धान्य वितरण करणे शक्य होईल. जेणेकरून सर्व्हर सुरळीत झाल्यावर आम्ही ऑनलाईन धान्य वाटप सुरळीत करू शकतो. सदर निवेदन नायब तहसीलदार श्रीमती शारदा बागले यांनी स्वीकारले. फोर जी प्रणाली असूनही या मशीनचा सर्व्हर नेहमीच बंद असतो, त्यामुळे अनेक वेळा धान्याचे वितरण तासनतास थांबवावे लागत असल्याने ग्राहकांना वारंवार दुकानाच्या फेऱ्या माराव्या लागतायत. ग्रामीण भागात राहणाऱ्या लोकांना टू जी काय आणि फोर जी काय हे समजत नाही आणि रेशन दुकानदार त्यांना जाणीवपूर्वक त्रास देत असल्याचा त्यांचा गैरसमज आहे. त्यामुळे दुकानदाराची प्रतिमा मलिन होत आहे. यासाठी तालुक्यातील दुकानदारांनी पाच ऑगस्ट रोजी सर्व मशीन तहसीलदार कार्यालयामध्ये परत करण्याच्या निर्णयानुसार आज सकाळी शिंदखेडा तहसील कार्यालयासमोर ई पॉस मशीनची अंत्ययात्रा काढून आंदोलन करून जमा केली. या आंदोलनामध्ये रेशन संघटनेचे धुळे जिल्हा उपाध्यक्ष भाईदास तुळशीराम पाटील, शिंदखेडा तालुका अध्यक्ष आर आर पाटील, उपाध्यक्ष तुषार पाटील, जिल्हा सचिव सुधाकर एन पाटील, जिल्हा उपाध्यक्ष राजेंद्र सिंग राजपूत, कार्यकारिणी सदस्य नानभाऊ पाटोळे, जिल्हा सहाय्यक विजय पाटील, सचिव सुरेश कुंभार आणि स्वस्त धान्य दुकानदार मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
हमारी मांगे सर्व्हर रेग्युलर सुरू करा, नाहीतर तुमचे मशीन जमा करा. सर्व्हर व्यवस्थित सुरू करा. कमिशन वाढ झालीच पाहिजे. आमची मागणी पूर्ण झालीच पाहिजे.
आमची मागणी पूर्ण आमची मागणी पूर्ण
झालीच पाहिजे. सर्वांची समस्या, सर्वांची समस्या, सर्वांची समस्या, सर्वांची समस्या.
नमस्कार, Shindkheda Majha टीव्ही न्यूज चॅनल मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण तहसील कार्यालय शिंदखेडा या ठिकाणी उपस्थित आहोत आणि आपल्या समोर आपण बघत आहेत की शिंदखेडा तालुक्यातील राशन दुकानदार यांनी एक अनोखं आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे. त्यांनी ई पीओएस मशीन याची एक अंत्ययात्रा काढून तहसील तहसीलदार साहेबांकडे ते जमा करण्यात आलेलं आहे. त्यांचं मुख्य कारण असं की सर्व्हर डाऊन असल्यामुळे ते अ, कार्डधारकांना अ, चांगली सुविधा देऊ शकत नाही. तर त्याविषयी आपण जाणून घेणार आहोत शिंदखेडा अ, राशन दुकानदार यांचे तालुका अध्यक्ष आर आर पाटील यांच्याकडनं.
उपस्थित सर्व अधिकारी बंधू आणि आपणा सर्वांना प्रेमाचा नमस्कार. आज या ठिकाणी हे शासनाचे धान्य वाटपाचं, मोफत धान्य वाटपाचं ई पॉस मशीन जे आहे ते जमा करण्याचं प्रयोजन काय, त्याची अंत्ययात्रा काढण्याची महाराष्ट्रातून वेळ का आली? मित्र हो, ते आमचं रोजीरोटीचं साधन आहे, परंतु गेल्या एका महिनाभरापासून जुलै महिन्यात सर्व्हर डाऊनमुळे अजिबात मशीन चालत नाही. एक दहा मिनिट सुद्धा मशीन चालू शकत नाही. आज सुद्धा आज पाच ऑगस्ट असताना गेल्या महिन्याच्या जुलैचं धान्य आमच्याकडे जवळजवळ अठ्ठेचाळीस ते एकोणपन्नास टक्के शिल्लक आहे, कारण मशीनच चालत नाही. ते चालत नाही त्याच्यामुळे ते सेल होऊ शकत नाही, म्हणून ग्राहकाला आम्ही धान्य देऊ शकत नाही. पर्यावसन काय होतं, आता बहुसंख्य आपला हा जो तालुका आहे पूर्णतः ग्रामीण शेतकरी शेतमजूर असतात. तो दोनशे अडीचशे रुपये मजुरी करणारा मजूर तो त्याचे काम उडवून राशन दुकानाच्या लाईनीत उभा राहतो, परंतु सर्व्हर डाऊन असल्याने त्याला धान्य मिळू शकत नाही. म्हणजे तिकडे तरी रोजंदारी पण जाते, इकडे धान्यापासून पण तो वंचित राहतो. असे दररोजच्या एरिया फेरी मारत असताना त्याचं त्या, त्या ठिकाणी भूकबडीचं कारणच तयार होऊन राहिलं. त्याला दुकानदार काय दोषी? तर आमची एक शासनाला रास्त मागणी आहे की दुकानामध्ये पूर्वी जे व्यवहार व्हायचे धान्याचे असं म्हणणं होतं, मग ते बंद करण्यासाठी, त्याला पायबंद करण्यासाठी आम्हाला ई पॉस यंत्रणा दिली. आम्ही त्याचं स्वागत केलं, एकदम स्वच्छ आहे, चांगली व्यवस्था आहे, आम्हाला बी टेन्शन नाहीये, आम्ही विना तक्रार चांगल्या पद्धतीने धान्य वाटप करू शकतो, आम्ही त्याचं स्वागत केलेलं आहे. मग जसं तुम्ही ई पॉस जे मशीन दिलेलं आहे त्याला आता सर्व्हर हे पुरेपूर नाहीये. आमची एकच मागणी आहे, त्याला तुम्ही पुरेपूर सर्व्हर द्या. आम्ही रात्री बेरात्री केव्हाही चोवीस तास काम करायला तयार आहोत. ई केवायसी चे काम आम्ही करत आहोत, ते पूर्ण निशुल्क एक रुपया न घेता त्याचा मोबदला बेनिफिट सुद्धा आम्हाला द्यावा. आणि जे काय आमचं जे कमिशन आहे ते अतिशय तुटपुंजे आहे, महागाईच्या काळात ते काही पुरेनासं नाही. आम्ही शासन दरवाढी एक्झाम्पल ऑफ जिल्हा कलेक्टर असतील, कमिशनर साहेब असतील, मुंबईचे सचिव साहेब असतील, दिल्ली असेल, या सर्व ठिकाणी आम्ही वेळोवेळी निवेदने दिलेली आहेत, परंतु आजपर्यंत त्याची दखल कोणीही घेतली नाही. एक वैताग आलेला आहे, म्हणून महासंघाच्या आदेशानुसार, सूचनेनुसार आम्ही आज हे मशीन मान्य तहसीलदार साहेब शिंदखेडा यांच्याकडे सुपूर्द करीत आहोत. त्यांनी आम्हाला सर्व्हरची जी रेंज आहे ती पूर्ववत अद्ययावत करून द्यावी. त्यांच्या आदेशाचं आम्ही पालन करू. त्यानंतर आम्ही नेहमीप्रमाणे सुरळीत धान्य वाटप करू, एवढं मला म्हणायचे आहे.
अ, आपल्यासोबत अ, नायब तहसीलदार मॅडम आहे, तर त्यांची प्रतिक्रिया आपण जाणून घेणार आहोत. मॅडम, अ, हे सगळं राशन दुकानदार वगैरे आपल्याकडे आलेले आहेत, याविषयी आपली काय प्रतिक्रिया?
अ, त्यांच्या अडीअडचणी त्यांनी आपल्याला लेखी स्वरूपात दिलेल्या आहेत निवेदनामध्ये. आपण आजच्याच अ, त्यांचं निवेदन वरिष्ठ कार्यालयात सादर करू त्यांच्या.
मॅडम, अ, या ज्या ई पी एस मशीन देण्यात आलेल्या आहेत, या टू जी सिस्टमवर आहेत की फोर जी सिस्टमवर आहेत?
कारण की सप्लाय हा विषय अ, महसूलचा नाही आमचा. मी महसूलला प्रशासकीय अधिकारी आहे. अ, पुरवठाचे एस I ओच नाही आहेत, त्याच्यामुळे ह्या मशीनच्या विषयावर मी नाही बोलू शकत.
प्रतिनिधी भूषण पवारसह भूपेंद्र राजपूत, शिंदखेडा.